आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी जिल्ह्यातील 45 मंडळात अतिवृष्टीने शेतकरी हवालदिल. परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील राजवडी, बालूर या मंडळासह गंगाखेड तालुक्यातील पिंपळदरी, माखणी, राणी सावरगाव या 3 मंडळासह पालम तालुक्यातील पालम, चाटोरी, बनवस, पेठशिवणी तर सोनपेठ तालुक्यातील सोनपेठ, आवलगाव, शेडगाव, वडगाव व मानवत तालुक्यातील रामपुरी म्हैसूर मंडळात गेल्या 24 तासात अतिवृष्टी झाली. तर 4-5 दिवसापासून परभणी जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू आहे. त्याचा परिणाम पावसाने संपूर्ण जिल्हा अक्षरशः न्हावून निघाला आहे. गेल्या 24 तासापासून पाऊस सुरूच आहे. आज सोमवार रोजी सायंकाळपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू होता. संपूर्ण परभणी जिल्ह्यात ढगाळ वातावरण कायम आहे. रात्री उशिरापर्यंत पाऊस पुन्हा सक्रिय होणार अशी चिन्हे दिसत आहे. नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करण्याची स्वाभिमानीची मागणी. परभणी जिल्ह्यात तसेच पूर्णा तालुक्यात ढगफुटी झाल्याने गोदावरी नदीत जाणाऱ्या उपनदी, ओढे, नाले यांना पूर आला आहे. हे सर्व पाणी गोदावरी नदीत जाते, परंतु गोदावरी नदीला आलेल्या पुराने हे पाणी नदीत न गेल्याने आजूबाजूला पसरत गेले. त्यामुळे पाण्याची व्याप्ती वाढत 3-4 किलोमीटरपर्यंत पाणी पसरले. त्यामुळे लिमला, माहेर, बाणेगाव, कडगाव, धानोरा, मुंबर, गोडेगाव, देऊळगाव, देवठाणा, वजूर, खरबडा, दगडवाडी, भामणी, दस्तापूर, बदलापूर, इटलापूर, फुडकलस या गावातील पिकांचे अतोनात नुकसान होऊन संपूर्ण पिके उद्ध्वस्त झाली आहे. अशी परिस्थिती जिल्ह्यातील बऱ्याच मंडळातील आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 8 दिवसाच्या आत मदत मिळाली नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने राज्य सरकार विरोधात आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, दिगंबर पवार, मुंजा लोडे, प्रसाद गरुड, माऊली शिंदे, मारुती पवार, नरसिंग पवार, विष्णू शिंदे, मुंजाभाऊ कोकर, कृष्णा शिंदे, मोतीराम पौड, बाळासाहेब पवार यांच्यासह शेतकरी बांधवांच्या वतीने निवेदनद्वारा देण्यात आला. निम्न दुधना प्रकल्पातून दुधना नदी पात्रात 2 दरवाजातून पाण्याचा विसर्ग.
सेलू तालुक्यातील निम्न दुधना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असून आज दिनांक 18 ऑगस्ट सोमवार रोजी सकाळी 8 वाजता निम्न दुधना धरणाचे गेट क्रमांक 1 व 20 हे 0.20 मीटरने उघडण्यात आले. त्याद्वारे 1319.37 क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग दुधना नदी पात्रात करण्यात आला आहे. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी किंवा अथवा जास्त करण्याची कारवाई करण्यात येईल. नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असे आवाहन निम्न दुधना धरण पूर नियंत्रण कक्षाने केले आहे. नखाते आश्रम शाळेत मादक पदार्थ विरोधी जनजागृती. सेलू तालुक्यातील बालूर येथील शांताबाई नखाते माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत मादक पदार्थ विरोधी जनजागृती सप्ताहांतर्गत इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीच्या संदर्भात सखोल मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सेलू पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक गणेश पवार यांनी विद्यार्थ्यांना मादक पदार्थ यापासून कसे दूर राहता येईल याबाबत सखोल मार्गदर्शन केले. यावेळी जगन्नाथ मुंडे, मनोहर कोपनर, पोलीस कॉन्स्टेबल प्राचार्य रमेश नखाते, मुख्याध्यापक श्याम मचाले, उपमुख्याध्यापक सुरेश नखाते, भगवान पल्लेवाड आदींची उपस्थिती होती. रोजच्या जीवनातील सलणारे प्रसंग साकारणार. सेलू येथील हौशी नाट्य कलावंतांच्या वतीने सेलू शहरातील साई नाट्यगृहात आयोजित प्रसिद्ध रंगकर्मी सेलूचे भूमिपुत्र धनंजय सरदेशपांडे लिखित, अभिनीत आणि रुपाली गोडंबे दिग्दर्शित फारच टोचलंय या एकल नाट्य सादरीकरणास सेलू शहरातील नाट्यरसिकांनी प्रतिसाद दिला. प्रत्येकालाच आयुष्यात काही ना काही टोचतच असते. जन्मापासून मृत्यूपर्यंत असंख्य टोचण्या स्वतःला टोचवत आपण जगत असतो. अशाच रोजच्या जीवनातील सलणारे प्रसंग पाहून रसिक भरावून गेले. प्रसिद्ध नाट्यकर्मी धनंजय सरदेशपांडे यांच्या फारच टोचले या एकल नाट्य सादरीकरणाने रसिकांच्या काळजाचा ठाव घेतला. रंगमंच व्यवस्था शरद कुलकर्णी, पार्श्वसंगीत किरण ढमाले, प्रकाश योजना वैभव पांडव यांची होती. नाट्य प्रयोगास नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सत्यनारायण लोया, सचिव प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, कार्यकारिणी सदस्य नंदकिशोर बाहेती, नाट्यप्रयोगाचे संयोजक प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, गोविंदभाऊ जोशी, माजी नगराध्यक्ष हेमंतराव आडळकर, उद्योजक महेश खारकर, माजी अर्थ बांधकाम सभापती अशोकनाना काकडे, प्राचार्य डॉक्टर उत्तम राठोड, रामराव रोडगे, ज्येष्ठ रंगकर्मी अनिल कुलकर्णी, रवी बोडावेकर, रवी कुलकर्णी, महिला मंडळाच्या अध्यक्ष विजय कोठेकर, रोहिणी कुलकर्णी, करुणा बागले यांची उपस्थिती होती.
पोलीस हक संघटनेच्या वतीने हर पोलीस स्टेशन वृक्षारोपण. पोलिसांच्या न्याय व हक्कासाठी नेहमी प्रयत्नशील असणारी सामाजिक संघटना पोलीस हक संघटनेच्या वतीने हर पोलीस स्टेशन वृक्षारोपण या अभियान अंतर्गत जिल्हाध्यक्ष शेख सरफराज यांच्या अध्यक्षतेखाली व संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट शेख जेबा व ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत परभणी शहरातील जिल्हा ग्रामीण पोलीस ठाण्यात वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी संस्थापक सचिव शेख कदीर, मराठवाडा उपाध्यक्ष संतोष भाले, फरहानाज महिला गंगाखेड तालुका अध्यक्षा माया कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष युनुस कच्चीसह संघटक फारुख खान, प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर सुनील जाधव, मराठवाडा कार्याध्यक्ष प्रमोद अंबुरे, शहर सचिव शेख अनीस, तालुका अध्यक्ष शेख कलीम, शहर संघटक अश्रुबा चिरसाट, लोक स्वतंत्र पत्रकार महासंघाचे संस्थापक संजय देशमुख, जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर यांची उपस्थिती होती. येलदरी धरणाच्या 10 दरवाज्यातून पूर्णा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग. पूर्णा पाटबंधारे प्रकल्पाच्या येलदरी जलाशयातून आज दिनांक 18 ऑगस्ट सोमवार रोजी सकाळी 7:45 वाजता 4 दरवाजे 1 मीटरने तर 6 दरवाजे अर्धा मीटरने उघडून पूर्णा नदी पात्रात 21,100.40 क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. येलदरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असून तसेच खडकपूर्णा धरणातून विसर्ग चालू असल्याने आज सकाळी 7:45 वाजता येलदरी धरणाचे प्रथम 6 नंतर 4 एकूण 10 गेट उघडण्यात आले आहेत. त्याद्वारे 21,100.40 क्युसेस इतका विसर्ग पूर्णा नदी पात्रात सोडण्यात आला आहे. तसेच येलदरी जलविद्युत केंद्राच्या गेटद्वारेही 2700 क्युसेस पाणी पूर्णा नदी पात्रात सोडले जात आहे. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कारवाई करण्यात येईल, असे पूर्णा पाटबंधारे प्रकल्पाने सांगितले आहे. टाकळवाडी ग्रामस्थांचे रस्त्यासाठी चिखलात बसून आंदोलन. गंगाखेड तालुक्यातील टाकळवाडी येथील ग्रामस्थांनी रस्त्यासाठी प्रशासनाकडे वारंवार मागणी करूनही दखल न घेतल्याने गावातील लहान मुले, महिला व पुरुष सर्वांनी चिखलमय रस्त्यात अर्धनग्न अवस्थेत बसून सरकार विरोधात घोषणाबाजी करत अनोखे आंदोलन केले.
आज दिनांक 18 ऑगस्ट सोमवार रोजी ग्रामस्थांनी पांगरी टाकळवाडी रस्त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एक्सप्रेस हायवे असे नाव दिले. नामफलक घेऊन ग्रामस्थांनी थाळ्या वाजवत भारत माता की जय अशा घोषणासह पांगरी फाट्यापर्यंत मोर्चा काढला. त्यानंतर बोर्ड लावून प्रतिकात्मक उद्घाटन करून रस्ता मिळावा यासाठी घोषणाबाजी केली. जोपर्यंत पक्का रस्ता तयार होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा स्पष्ट इशारा ग्रामस्थांनी दिला. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याची शिवसेनेची मागणी. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी शिवसेना ठाकरे गटाचे किसान सभेने केली आहे. किसान सभेचे उमेश देशमुख, अरविंद देशमुख, रामराव डोंगरे, बंडू नाना बीडकर, मोईन पटेल, गंगाधर घाडगे, अनिल देशमुख, अनिस पटेल, कलीम पटेल, रणजित गरुड, राजपाल देशमुख, विष्णू बोरचाटे, बंडू देशमुख, माणिक कदम, अशोक शिंदे यांच्यासह आदींच्या शिष्टमंडळाने आज दिनांक 18 ऑगस्ट सोमवार रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. त्याद्वारे जिल्ह्यामध्ये दिनांक 14 आणि 15 ऑगस्ट अशा 2 दिवसात अतिवृष्टी झाली आहे. लिमला, परभणी ग्रामीणमधील बहुतांश गावे तसेच कातनेश्वर, रावराजूर यासह अनेक भागामध्ये अतिवृष्टी झाली आहे. त्यांच्या नोंदी देखील प्रशासनाकडे आहेत. त्यामुळे खरीप हंगामातील सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, तूर या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यासोबतच शेत आखाडे, शेतजमिनी देखील बाधित झाले आहेत. या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेच्या कार्यपद्धतीनुसार महसूल यंत्रणेमार्फत तत्काळ पंचनामे करून नुकसानीचा तपशीलवार प्रस्ताव शासनास सादर करण्याची मागणी केली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.